शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, ही आपण नवीन लागण केलेली साडेचार फूट सरी आठ हजार पाच ऊसाची जात आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण एक काय केलेलं आहे, नवीन प्रयोग केलेला आहे. नवीन प्रयोग केलेला बघा, आपण घेवडा घेवडा आणून अतिशय म्हणजे पातळ पेरलेला आहे. पातळ म्हणजे लावल्यासारखा समजा कुठं मोठं. आता ह्या बघा, हे तुम्ही बघू शकतात, टिचीवर टिचीवर असे झाड आहे त्याचे. घेवडा चांगला उगाला आहे. आता कुठं मोठं समजा राहिला असन तर ते उगायचं बाकी. त्या व्हिडिओ बनवण्याचं कारण आज मला तुम्हाला एक अशी गोष्ट सांगायची. त्या घेवड्याचं होईन समजा काही बी, पण ह्याच्यामध्ये तणनाशक मारता आलं नाही. तर तुम्ही पाहू शकता. तर ह्या बघा, ह्या हे किती उगाले शिपी. ह्या बघा, ही ह्या बघा, आता ही शिपी बघा, ही एक, हे बघा दोन दोन इथे शिपी. हां, बरं उगालीची उगाली. ह्या बघा, पुढं तुम्हाला लगेच दाखवतो मी. हे बघा, बी बी लगेच तयार आहे. हे बघा, आणि अधूनमधून मी तुम्हाला म्हणत असतो की आपल्यापाशी हे मनुष्यबळ कमी. आता मला तुम्ही सांगा, घेवड्याचं होईन काय बी. आता ह्या बघा, काकरीची काकरी दिसती, पण शिपी काढायची कशी ही? हां, बाईला आजकाल असं झालं आहे म्हणतात की कोणाला म्हणायचा लाग नाही की तुम्ही खुरपायला येतान का. आणि जरी समजा एक चार दोन बाया येतो म्हणल्या तर त्या म्हणाल्या आता अडीचशे तीनशे रुपये रोज. हां, आता इतकं क्षेत्र समजा हे तुम्ही पाहू शकता, ते किती पैसे लागतील खुरपायला. आणि खुरपणची खुरपून आता हे घेवड्याचं होईन काय बी. आता हे ऊस मोठाला आहे. हां, हे बघा, हे पान जर उचललं का, हे बघा, हे कमी जास्त माझ्या पोटापस्तोर बेंबी पस्तोर म्हणजे ऊस बी वाढ आहे. आणि घेवडा वर येऊस तर आणि त्याला ते शेंगा आणि त्याला फळ येऊस तर हे ऊस कुठं जाईन? मग मला तुम्ही सांगा, हे बेजारी काढीन का नाही पीक हे? हे बघा, हे चांदेल. आता जर ह्याच्यामध्ये आंतरपीक नसतं तर आपण टरारा तणनाशक हाणलं असतं. हे बघा, हरळी तणनाशक हाणलं असतं आणि चकाट झालं असतं. पुन्हा अजून एखादी पाळी घातली असती. आता ह्याला पाणी हे भरपूर झालेलं आहे, सगळ्या गोष्टी भरपूर आहेत, खत बी भरपूर आहे. पण आता ह्या घेवड्यामुळे ह्याच्यामध्ये तणनाशक हाणता येत नाही, काय नाही, ह्याला खुरपूनच घ्यावं लागते. आणि खुरपून काढून मग तिथून पुढे समजा घेवड्याचं काय होईन ते होईन. त्याच्यामुळं बांधवांनो, होईन तिथवर ऊसामध्ये कोणचंच आंतरपीक जमत नाही, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आपण त्या त्या शेत शेतामध्ये तेव्हा नव्हतं बघा आपलं चॅनल. आपण काय घेतलं होतं, आढावा सोयाबीन घेतली होती. ती बी सोयाबीन घेण्याचं कारण तुम्हाला सांगतो मी. दोन वर्षापासून त्याच्या अगोदर दोन समजा दुकानदार मला म्हणत होते की धिरडे सर तुम्ही काय करा, त्याच्यात आडावा सोयाबीन राखा. म्हणजे ज्या ज्या साली समजा जास्त सोयाबीन फुटन त्या साली समजा पाऊस काळ झाला एखादा अवकाळ कापणे की सोयाबीन उगत आहे आणि उगाल्याच्या नंतर ती राखा म्हणत होते. तर गेल्या वर्षी आपण ते प्रयोग केला आहे, सोयाबीन झाली आपल्याला, पण त्याच्यामध्ये जे आपल्याला समजा अपेक्षित उत्पन्न होतं का ऊसाचं तेवढं निघलं नाही बरं का. त्याला थोडं आपलं उत्पन्न कमी पडले. मग कारण त्याचं हेच असतं आहे आंतरपीक. आंतरपीक लहान असो मोठा असो पण जे ह्याचा अंश आहे का, ज्याची ताकद आहे का ह्या ऊसाची, ते सगळी ओढून घेते. मग त्याचा जे अपेक्षित फुटवा आहे का, आता हे साडेचार फूट आहे, मग साडेचार फुटामध्ये ही जर दहा फुटाची लाईन अशी मापली तर ह्याच्यामध्ये पंचेचाळीस ऊसं भरले पाहिजे. मग अपेक्षित आता इथं ह्या बघा हे उगायले. मग असं आंतरपीक असलं की जे अतिरिक्त फुटवे व्हायचेत का त्या ऊसा शेजारी, ते फुटवे कमी होते. मग कालांतरानं काय आपल्याला भविष्यामध्ये आज नाही त्याचं कळत, जेव्हा आपली ते तोडी येईन आणि जेव्हा आपला ऊस तुटून जाईन तेव्हाच आपल्याला त्या गोष्टी लक्षात येतात. तर बांधवांनो ह्या अशा गोष्टीचा जरूर विचार करीत चला तुम्ही. आणि पुन्हा नंतर आता आताच्या आताच्या बघा हे हे अंतर मिळाले, पुन्हा हे पीक काढायला बी आपल्याला परेशानी होणार आहे ह्याच्यामध्ये. तर बांधवांनो येड्याला आलो तुम्ही पाणी बघायला इकडं, तर चालता चालता ही तुम्हाला माहिती सांगा वाटली. तर माहिती कसं काय वाटली एक कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून भविष्यात येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापाशी येत राहतील. तर शेतकरी बांधवांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटू अशी लवकरच काही ना काही माहिती घेऊन.